डॉक्टर साहेब, मी असं ऐकले की तुमची दोनशे रुपये फीस आहे आणि विलाज नाही झाला की तुम्ही दहा हजार रुपये देताय म्हण.
हो, अगदी बरोबर आहे. बोला मॅडम, तुमचा काय प्रॉब्लेम आहे?
माझ्या तोंडाची चवच गेले हो, काय पण खाऊ द्या, चवच लागणार गेले.
ठीक आहे. कंपाऊंडर, सात नंबरच्या बाटलीमधून मॅडमला दोन थेंब औषध पाजव. Okay sir.
Doctor साहेब, हे तर पेट्रोल आहे.
अभिनंदन मॅडम, तुमच्या तोंडाची चव वापस आली. काढा दोनशे रुपये.
हे घ्या दोनशे रुपये. काय पण हो, आज ह्या डॉक्टरकडनं दहा हजार रुपये काढल्याशिवाय राहणारच नाही. डॉक्टर साहेब, मला कुठलीच गोष्ट लक्षात राहणार गेले हो.
ठीक आहे. कंपाऊंडर, सात नंबर बाटलीमधून मॅडमला दोन थेंब औषध पाजव.
खबरदार, मला काल सारखं पेट्रोल पाजवलं तर.
अभिनंदन मॅडम, तुम्हाला सगळ्या गोष्टी आठवल्या. काढा दोनशे रुपये.
हे घ्या. आज दुनिया इकडची तिकडं होऊ दे, पण या डॉक्टरकडनं दहा हजार रुपये.